9 दिवस 9 रात्री आणि देवीची 9 दिव्य रूप. इथे मिळेल तुम्हाला भक्तीची अनुभूती, संस्कृतीची ओळख आणि मनोरंजनासोबत माहितीपूर्ण सफर. घराघरातील आरासेपासून नवरात्रीतील नवलाईपर्यंत सगळं काही एकाच मंचावर. नवरात्रीची नवरूप, 9 दिवस 9 रंग, भक्ती, ज्ञान आणि उत्सवाचा संगम. फक्त आणि फक्त आवाज भारतीवर.
की बँक किंवा कुठली फायनान्शियल इन्स्टिट्यूट असेल, ही तुम्हाला OTP कधी विचारत नाही. हे बँक सांगते, कधी OTP विचारत नाही, ATMचा पिन विचारत नाही, CVV number सुद्धा विचारत नाही. तर कस्टमरने स्वतः जागरूक होणं महत्वाचं असतं. बचत गटा थ्रू फसवल्या जातात हे थोडंसं ऑड आहे ऐकण्यासाठी, पण काय होतं, तुम्ही जो विश्वासाने बचत गट हे केलेला आहे त्याचं प्रॉपर अकाउंट मेंटेन करणं बँकेमध्ये, कुठलीही असू दे, अगदी नॅशनलाइज बँक असू दे, ते सगळ्यात महत्वाचं आहे. त्याचप्रमाणे दर मंथली त्याचा लेखाजोखा घेणं, तुमची बचत किती आहे, तुम्हाला कर्ज, म्हणजे स्वतः साक्षर झाल्याशिवाय बँक तर तुमच्या मदतीला आहेच, परंतु तुम्ही स्वतः सुद्धा साक्षर झालं पाहिजे की आपण मंथली किती भरले. सपोज 100 रुपये असतील, 200, 500 किती बचत गटाचे असतील ते, तर तुम्ही ते ज्यांच्या थ्रू तुम्ही बचत गट चालवतात त्यांना प्रॉपरली विचारलं पाहिजे. बँक तुमच्या मदतीसाठी कायमच असते किंवा बँकेमध्ये तुम्ही आला स्टेटमेंट मागितलं मिळतं. तुम्ही स्वतः त्या बाबतीत साक्षर होणं खूप गरजेचं आहे. कधीही कुठलीही बँक जर OTP विचारत नसेल, सपोज तुम्हाला एखादी लिंक आली, कुणी विचारलं की तुमचा OTP सांगा किंवा अनेक काही फ्रॉडचे प्रकार आहेत, तुम्ही तुमचा पिन शेअर करू नका, कुठल्या लिंकवरती जे काय क्लिक करू नका. त्याचप्रमाणे तुम्हाला लॉटरी लागली, तुम्हाला ह्यासारख्या गोष्टींवरती तुम्ही विश्वास ठेवू नका. कारण आपण जर सिक्युअर राहिलो तरच तुमचा पैसा जो आहे बँकेमधला तो सेफ राहू शकतो. ऑनलाईन व्यवहार गुगल पे पासून म्हणा, गुगल पे, फोन पे, बँकेचे जे ॲप्स आहेत, कॅशचा फ्लो सगळ्यात पहिला कमी झालाय. आणि काय झालंय, ऑनलाईन पेमेंटमुळं बँकेचं कॅशच्या बाबतीतलं काम कमी झालंय. डिजिटलायझेशनमुळे लोन प्रोसेसिंग जे आहे ते अगदी थोड्या क्षण, म्हणजे काही डॉक्युमेंट्सची फुलफिलमेंट करूनच होते. काही काहींना ऑनलाईन कर्ज सुद्धा बँक देते.
नमस्कार, मी भारती हंडे. स्वागत आहे तुमचं आवाज भारतीमध्ये. नवरात्र नवरात्र म्हणजे 9 दिवसांचा उत्सव, 9 रूपांची उपासना आणि स्त्री शक्तीचा सन्मान. आजकाल आपल्या आजूबाजूला परिसरात अशा अनेक स्त्रिया आहेत ज्या वेगवेगळ्या पदावर काम करतायत. त्यांनी त्यांचं स्वतःचं असं वेगळं विश्व निर्माण केलंय. अशा महिलांना आपण भेटतोय आणि त्यांच्याबद्दल जाणून घेतोय. अशीच एक महिला आज आपल्या सोबत आहे. चला तर मग जाणून घेऊया. ताई नमस्कार.
नमस्कार.
सर्वप्रथम मला तुमचं नाव सांगा.
माझं नाव कल्याणी ज्ञानदेव अतकरी. मी राहणार सुलतानपूर, बोरी शिरोली, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
कल्याणीजी, मला सांगा आपल्या प्रवासाची सुरुवात कशी झाली?
मी MSc agri केलं. कॉलेजमध्ये असताना मला स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये जी भरती होते त्याबद्दल पेपरमध्ये ॲड आणि मित्रमैत्रिणींकडून कळालं. त्यानंतर आम्ही त्याचा ऑनलाईन अप्लाय करून ऑनलाईन एक्झाम दिली. एक्झाम झाल्यानंतर इंटरव्ह्यू थ्रू माझं इथे सिलेक्शन झालं स्टेट बँकेमध्ये. जवळपास 24 डिसेंबर 2010 रोजी मी स्टेट बँकेमध्ये मंचर शाखा येथे रुजू झाले.
स्टेट बँकेमध्ये रुजू झाल्यानंतर कोणत्या पदावर पहिल्यांदा तुम्ही रुजू झालात?
मी सगळ्यात पहिल्यांदा ज्युनियर असोसिएट या पदावरती मी रुजू झाले. ज्युनियर असोसिएट म्हणून काम करत असताना एक सिंगल विंडो ऑपरेटर अशी एक कन्सेप्ट स्टेट बँकेमध्ये आहे की जिथे तुम्हाला कस्टमरच्या ज्या काही ॲप्लिकेशन्स क्युरीज असतील त्या तुम्हाला रिझॉल्व्ह कराव्या लागतात. मंचर ब्रांचला असताना मी लोन सेक्शनला, जसं की पीक कर्ज असेल, डेअरी लोन असेल, त्या ठिकाणी काम केलेलं होतं.
आणि आता तुम्ही कोणत्या पोस्टवर काम करताय?
आता मी सिनियर असोसिएट म्हणून काम करते. तर सिनियर असोसिएट म्हणून काम करताना आळेफाटा शाखा आता जिथे मी आता सध्या आहे तिथे मी कॅश इन्चार्ज म्हणून काम करते.
मला सांगा, सिनियर असोसिएट कॅश इन्चार्ज या पदावर पोहोचण्यामागचं तुमचं रहस्य नेमकं काय?
मुळात स्टेट बँकेमध्ये सिनियरिटीप्रमाणे तुम्हाला प्रमोशन मिळत असते. आता जवळपास मला स्टेट बँकेमध्ये रुजू होऊन 14 वर्ष झालेली आहेत. तर ॲज पर सिनियरिटी मी आता सिनियर असोसिएट या पदावरती पोहोचले आहे. आणि इथे स्टेट बँकेमध्ये तुम्हाला वेगवेगळ्या जबाबदाऱ्या पार पाडाव्या लागतात. तर त्या जबाबदाऱ्या जेव्हा पार पडते तेव्हा कॅश इन्चार्ज हे म्हणून मला इथे काम करावं लागतं की जिथे तुम्हाला कॅश हँडलिंग असेल, ATM, CDM म्हणजे कॅश डिपॉझिट मशीन वगैरे, तर यांच्या बाबतीत काम करावं लागतं.
आर्थिक व्यवहारांची जबाबदारी खूप मोठी असते खरं तर.
हो.
तुम्ही ती कशी आत्मविश्वासानं पार पाडता?
आर्थिक व्यवहार हा सगळ्यांचा कळीचा मुद्दा आहे. आपला पैसा सुरक्षित राहिला पाहिजे असं सगळ्यांनाच वाटतं किंवा व्यवस्थित आपल्या खात्यामध्ये गेला पाहिजे. जेव्हा मी आर्थिक व्यवहार हाताळते त्यावेळी सगळ्यात पहिल्यांदा समोरची व्यक्ती म्हणजे अकाउंट जे व्यक्तीचं असतं त्या व्यक्तीची पूर्ण खातरजमा पहिल्यांदा केली जाते. त्यानंतर तुमच्याजवळ जी कॅश आलेली आहे ती व्यवस्थित आहे की नाही, त्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम आहे किंवा फेक नोट आहेत का, किंवा त्याची जी टोटल रक्कम आहे ती बरोबर आहे की नाही, ह्याची सुद्धा खातरजमा केली जाते. प्रॅक्टिस करून किंवा जो आपल्याला काय म्हणतात अंतर्गत उर्मी जी असते कॅश त्या किंवा कॉन्फिडन्स जो असतो तो प्रॅक्टिसनेच येतो. कारण आर्थिक व्यवहार हे खूपच रिस्की आपण म्हणू शकतो. तर जे मी अनेक वर्ष काम करते कॅश हँडलिंग वगैरे, त्याने मला भरपूर कॉन्फिडन्स आला. त्याचप्रमाणे लोकांचा जो विश्वास आहे तुमच्यावरती की ह्या मॅडमच्या हातामध्ये आपण कॅश दिली किंवा डिपॉझिट दिलं किंवा आणखी काही त्यांचे प्रॉब्लेम्स असतील त्याला मी प्रॉपर सोल्युशन ॲज पर बँकेच्या ज्या काही रेग्युलेटरी गाईडलाईन्स आहेत, RBIच्या गाईडलाईन्स आहेत, त्याप्रमाणे मी काम करते. आणि त्याप्रमाणे मी काम करत असल्यामुळे मला तो कॉन्फिडन्स आलेला आहे की मी आर्थिक व्यवहार अतिशय सक्षमपणे हाताळू शकते.
कामाच्या धकाधकीच्या, आता आपण पाहतो धकाधकीचे युग आहे आणि या युगात तुम्ही जबाबदारीचं सर्वात मोठं आव्हान आपल्या समोर असतं, ते तुम्ही कसं पार करता?
कामाच्या धकाधकीच्या आयुष्यामध्ये पहिली गोष्ट स्वतःला शांत ठेवणे हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. त्यासाठी जे तुम्ही काय म्हणता, मनशांतीसाठी योगा म्हणा किंवा अशा ज्या काही गोष्टी आहेत की चांगली पुस्तकं वाचणं, यासाठी मनशांतीसाठी सगळ्यात पहिलं, कारण आपला जर टेम्पर वाढलं किंवा जर आपण हायपर झालो तर आपल्याकडून कामात चुका होतात. धकाधकीचं आयुष्य तर आहेच, कारण स्त्री म्हटलं की तिला घरातली कामं, बाहेरची कामं ही सगळी बघावी लागतात. परंतु तुमची मनशांती ढळू न देणे, त्याचप्रमाणे तुमच्या तत्वांवरती ठाम राहणे, जे चुकीचं आहे त्याला चुकीचंच म्हणणे, जे बरोबर आहे त्याच्यासाठी झटणे, ह्या सगळ्यांमुळं मला असं वाटतं की मी ते हँडल करू शकते. त्याचप्रमाणे माझ्या फॅमिलीचा पण पूर्ण सपोर्ट आहे की जरी धकाधकीचं आयुष्य झालं तरी सुद्धा मी जे काही काम करते आहे त्यासाठी ते मला खूप सपोर्ट करतात, माझे घरातले जे आहेत ते. त्यामुळे त्यांच्या सपोर्टमुळं आणि लोकांच्या विश्वासामुळं मी माझी जबाबदारी पूर्णपणे हँडल करू शकते.
रोकड हाताळताना विश्वास आणि अचूकता हीच खरी आपली ओळख असते आणि हे करत असताना तुम्ही तुमच्या कोणत्या मूल्यांवर ठाम असता?
हो. रोकड हाताळताना बऱ्याचदा असे प्रसंग येतात की जसं की कस्टमरला त्याच्याबद्दल कन्फर्मेशन देणं, म्हणजे लोक अनेक प्रश्न असतात, आमचंच खातं आहे का, बरोबर आहे का? तर सगळ्यात पहिली गोष्ट, जे काही आहे तुम्ही कॅश मोजता, रोकड हाताळता, त्याचा डिस्प्ले हा प्रॉपर असतो बँकेमध्ये. त्याचप्रमाणे खाते नंबर वगैरे त्याची मी कस्टमरला स्वतः 2 वेळा विचारून त्याची खातरजमा करते. त्याचप्रमाणे बँकेच्या रेग्युलेटरी जे काही गाईडलाईन्स आहेत त्याच्याप्रमाणे ती योग्य खात्यात जाईल याची मी पूर्णपणे खातरजमा करते आणि लोकांना तशी शाश्वती देते. इमिजिएटली बँकेचे SMS येतात, त्यामुळे लोक सुद्धा कॉन्फिडंटली जे आहे ते कॉन्फिडंटली आपल्याकडे पैसे वगैरे जमा करताना कॉन्फिडंट असतात. त्याचप्रमाणे फीडबॅक नावाची एक जी नवीन हे बँकेने आणलेलं आहे की कस्टमर सॅटिस्फॅक्शन फीडबॅक, तर कस्टमरला इमिजिएटली मेसेज येतो आणि कस्टमर फीडबॅक देतात. त्यामुळे ही जी प्रोसेस आहे की तुम्ही कॅश जमा करण्यापासून फीडबॅक देण्यापर्यंत ही स्मूथली होते. त्यामुळे तो कॉन्फिडन्स असेल किंवा तेवढी मी कॉन्फिडंट राहते की मी जे काय काम करते ते अचूक होईल असं.
मला इथं असा एक प्रश्न पडलाय की मेसेज बद्दल खूप बँकेच्या बाबतीत फसवणूक होती लोकांची कधी कधी, तर त्या बाबतीत काय सांगाल?
ओके.
सगळ्यात पहिल्यांदा हे सांगायचंय की RBI सुद्धा सांगतं, अनेक ॲड सुद्धा येतात की बँक किंवा कुठली फायनान्शियल इन्स्टिट्यूट असेल ही तुम्हाला OTP कधी विचारत नाही. हे बँक सांगते, कधी OTP विचारत नाही, ATMचा पिन विचारत नाही, CVV number सुद्धा विचारत नाही. तर कस्टमरने स्वतः जागरूक होणं महत्वाचं असतं. कसं असतं की हा आपला कष्टाचा पैसा असतो जो आपण एक आपल्या चुकीमुळे दुसऱ्याच्या खात्यात किंवा फ्रॉड त्याच्यामध्ये होऊ देऊ शकत नाही. कधीही कुठलीही बँक जर OTP विचारत नसेल, सपोज तुम्हाला एखादी लिंक आली, कुणी विचारलं की तुमचा OTP सांगा किंवा अनेक काही फ्रॉडचे प्रकार आहेत, तुम्ही तुमचा पिन शेअर करू नका, कुठल्या लिंकवरती जे काय क्लिक करू नका. त्याचप्रमाणे तुम्हाला लॉटरी लागली, तुम्हाला ह्यासारख्या गोष्टींवरती तुम्ही विश्वास ठेवू नका. कारण आपण जर सिक्युअर राहिलो तरच तुमचा पैसा जो आहे बँकेमधला तो सेफ राहू शकतो. त्यामुळे बँकेची तर जबाबदारी आहेच, प्लस आपण सुद्धा तेवढ्या जागरूकतेने आपली जी पर्सनल इन्फॉर्मेशन आहे ती कोणाला न देणं हेच सगळ्यात बेटर राहील.
तुम्हाला असा कधी प्रसंग आलाय की काही सेकंदात निर्णय घेऊन तुम्ही बँकेचा होणारा तोटा वाचवलाय?
मुळातच स्टेट बँकेच्या ज्या रेग्युलेटरी ज्या आहेत किंवा जे त्यांचे डायरेक्शन आहेत, सर्क्युलर्स आहेत, ते इतके प्रॉपर आहेत की त्याप्रमाणे जर तुम्ही काम करत असाल तर तुम्हाला कधीही असा प्रसंग येत नाही. त्यामुळं डे टू डे जे तुम्ही बँकेच्या गाईडलाईन आहेत त्या फॉलो केल्या, RBIच्या गाईडलाईन फॉलो केल्या तर तुम्हाला असे प्रसंग टाळता येतात. माझ्या बाबतीत तरी असा प्रसंग अजून झाला नाही की नाही का क्विकली एखादा निर्णय घेतला पाहिजे तोटा वाचवण्यासाठी, कारण आम्ही प्रॉपरली गाईडलाईन प्रमाणेच काम करतो.
तुमचं जे योगदान आहे ते बँकेच्या आर्थिक शिस्तीत कशा प्रकारे जाणवतं?
स्टेट बँक ही मोठी नावाजलेली बँक आहे. स्टेट बँकेची उलाढाल ही खूप आहे, परंतु ग्रामीण भागामध्ये अनेक लोकांना खूप वेळा प्रश्न पडतो की माझ्याजवळ पैसे आहेत, मी त्याचं काय केलं पाहिजे. तर स्टेट बँकेच्या ज्या काही स्कीम आहेत, FD असेल किंवा वेगवेगळ्या पॉलिसीज असतील, ते आम्ही लोकांना सुचवतो की ह्याच्यामध्ये तुम्ही इन्व्हेस्ट करा, जेणेकरून लोकांचा पैसाही सेफ राहील, त्याचप्रमाणे बँकेचे जे डिपॉझिट्स आहेत ते वाढतील. आम्ही अगदी फायनान्शियल म्हणजे गरीबातले गरीब लोक असतील किंवा श्रीमंत असतील, सगळ्यांची आम्ही खाती उघडून घेतो. त्याचप्रमाणे व्यवसायासाठी करंट अकाउंट वगैरे ओपन करून देतो. त्याप्रमाणे सुकन्या समृद्धी अकाउंट असेल, PPF account असेल किंवा अनेक म्युच्युअल फंड वगैरे सारख्या ज्या स्कीम्स आहेत त्या आम्ही प्रॉम्प्ट म्हणजे लोकांना सांगतो, लोकांसमोर आणतो, जेणेकरून लोक पैसा डिपॉझिट करतात, इन्व्हेस्ट करतात आणि त्याप्रमाणे बँकेची प्रगती किंवा बँकेचे डिपॉझिट्स आहेत ते वाढतात. त्याचप्रमाणे जे बँकेने दिलेले लोन्स आहेत, जसे की गोल्ड लोन असेल, पर्सनल लोन असेल किंवा व्यवसायासाठी कर्ज असेल, हे लोकांना आम्ही उपलब्ध करून देतो. त्याच्यावर लवकर प्रोसेस करतो, जेणेकरून काय होतं की लोकांच्या सुद्धा अडीअडचणीमध्ये त्यांना जे काय आहे पैसे मिळतात, जसं की कृषीसाठी शेतकऱ्यांना वगैरे पीक कर्ज असेल, डेअरीसाठी लोन असेल किंवा गोल्ड लोन सगळ्यात जे सोपं आहे ते ते आम्ही लोकांना उपलब्ध करून देतो. त्यामुळे काय होतं की बँकेचे लोन आणि ॲडव्हान्सेस वाढतात. त्याचप्रमाणे बचतीची लोकांना सवय लावल्यामुळे, त्यांना वेगवेगळे प्रोडक्ट सांगितल्यामुळे बँकेची आर्थिक प्रगतीसाठी खारीचा वाटा का होईना तो आम्ही उचलतो.
आता विषय निघाला, तुम्ही पीक कर्ज वगैरे शेतकऱ्यांना उपलब्ध करून देता, तर त्यात काही बचत गट पण असतात का ज्यांना तुम्ही कर्ज उपलब्ध करून देता?
हो.
अशी काही साखळी पद्धत वगैरे आहे का?
साखळी पद्धत म्हणण्यापेक्षा बचत गट हे गावागावामध्ये आलेले आहेत. तर बचत गटाचं प्रॉपर एक व्यवस्थित अकाउंट ओपन करून त्यांच्या बचतीची सवय जेव्हा त्यांना लागते, त्यांचे डिपॉझिट्स येतात, त्याप्रमाणे वेगवेगळ्या गव्हर्नमेंटच्या स्कीम्स बचत गटासाठी असतात, तर बचत गटांसाठी सुद्धा बँक कर्ज उपलब्ध करून देते अतिशय योग्य दरामध्ये.
जर नवीन बचत गट आपण चालू केलेला असेल तर बँक किती कर्ज रेफर करते?
ऍक्च्युली बँकेत बचत गटाचे जे डिपॉझिट्स आहेत आणि गव्हर्नमेंटच्या ज्या स्कीम्स आहेत तर त्याच्यामध्ये जवळपास 5-1 लाखापर्यंत बचत गटांना आपण कर्ज देतो.
नवीन जरी चालू असेल तरी सुरुवातीला?
नवीन चालू असलं तरी त्यांनी तो गट जो आहे तो रेग्युलरली ऑपरेट केला पाहिजे, नाही का? तुम्ही दर महिन्याला त्याच्यामध्ये डिपॉझिट्स केले पाहिजेत आणि गव्हर्नमेंटच्या स्कीम्स असतात त्याच्याप्रमाणे जर त्या प्रॉपर गाईडलाईन जी असते गव्हर्नमेंटची किंवा RBIची, त्याच्याप्रमाणे आपण बचत गटांना कर्ज देतो.
आजचं जे डिजिटल युग आहे त्या डिजिटल युगात ऑनलाईन व्यवहार तुमच्या कामात किती बदल घडवत आहे?
अतिशय योग्य प्रश्न मॅडम, कारण ऑनलाईन व्यवहार गुगल पे पासून म्हणा, गुगल पे, फोन पे, बँकेचे जे ऍप्स आहेत, कॅशचा फ्लो सगळ्यात पहिला कमी झालाय. आणि काय झालंय, ऑनलाईन पेमेंटमुळं बँकेचं कॅशच्या बाबतीतलं काम कमी झालंय. डिजिटलायझेशनमुळे लोन प्रोसेसिंग जे आहे ते अगदी थोड्या क्षण म्हणजे काही डॉक्युमेंट्सची फुलफिलमेंट करूनच होते. काही काहींना ऑनलाईन कर्ज सुद्धा बँक देते. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ते कस्टमर फ्रेंडली आहे. तुम्ही बँकेचं योनो ॲप जे आहे स्टेट बँकेचं, ते जर तुम्ही वापरलं तर त्याच्यामध्ये तुमचे लोन प्रोडक्ट्स, लोन अकाउंट जे असतील ते, डिपॉझिट अकाउंट, तुमचे क्रेडिट कार्ड, डेबिट कार्ड किंवा तुमच्या इन्व्हेस्टमेंट असतील, डीमॅट अकाउंट असेल, ह्याची सगळी माहिती एका ॲपवरती बँकेच्या अवेलेबल आहे. त्याचप्रमाणे त्याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या लोनच्या ऑफर्स असतात, त्याच्याप्रमाणे इन्शुरन्सच्या ऑफर्स असतात. डिजिटलायझेशनमुळे जगात बदल झालाय, त्यामुळे आमच्या कामामध्ये सुद्धा जे काही कॅशच्या बाबतीत आहे, कॅश इनफ्लोच्या बाबतीत, त्याच्यामध्ये बऱ्यापैकी काय कॅश फ्लो कमी झालाय, परंतु डिजिटलायझेशनमुळे काम लोकांचीही सोपी झाली आणि बँकेचे जे सॉफ्टवेअर आहे ते पण इतकं अद्ययावत झालेलं आहे की आम्हाला सुद्धा काम करताना अगदी म्हणजे सॅटिस्फॅक्शन मिळतं.
पुढील वाटचालीत तुमचं स्वप्न आणि उद्दिष्ट काय असणार आहे? आता तुम्ही असोसिएट या पदावर काम करताय इन कॅश इन्चार्ज म्हणून, तर पुढील तुमचं स्वप्न काय असणार आहे?
हो हो.
मला तर प्रमोशन घ्यायला म्हणजे जे आहे ते आवडेलच. माझ्या ज्या कॅडरमध्ये आहे, क्लेरिकल कॅडरमध्ये, मला ग्रामीण भागामध्ये काम करायचं आहे मॅडम. कारण काय होतं की आपल्याकडे अजून तेवढी डिजिटल साक्षरता किंवा बँकेच्या बाबतीत एवढी अजून उदासीनता म्हणता येईल.
साक्षर हा नाही आहेत लोक तेवढे.
त्यामुळे जास्तीत जास्त लोकांना, शेतकरी वर्ग असेल, आपल्याकडे अगदी मावळ पट्ट्यातून किंवा लांबून लांबून लोक येतात, जे ऍक्च्युली त्यांना माहिती नसतं, बँकेत येऊन ते थोडेसे नाही का गडबडलेले असतात, तर त्यांना मदत करायला मला नक्की आवडेल. जे काही लोक आहेत त्यांना डिजिटली साक्षर करणे, त्यांना बचतीची सवय लावणे, त्यांच्यासाठी जी काही स्कीम असेल म्हणजे अगदी योग्य स्कीम की जेणेकरून ते त्यांचा बेनिफिट वाढवून घेतील, अशा स्कीम त्यांना सांगणे. त्याचप्रमाणे त्यांच्या काही अडीअडचणी असतील किंवा काही प्रश्न असतील बँकिंगच्या बाबतीत तर ते सोडवण्यासाठी मला नक्की आवडेल. आणि मी बाय चॉईस रुरल ब्रांचेसला काम करते की मला आवडतं इथे काम करायला.
आता नवरात्रीचे दिवस चालू आहे, तर मला सांगा, नवरात्रीत अनेक महिला बचत गट झालं किंवा बँकेत गेल्यानंतर गोंधळतात, बचत गटाच्या थ्रू फसवल्या जातात, या महिलांना नवरात्रीनिमित्त काय संदेश देणार?
<laughs> बचत गटा थ्रू फसवल्या जातात हे थोडंसं ऑड आहे ऐकण्यासाठी, पण काय होतं, तुम्ही जो विश्वासाने बचत गट हे केलेला आहे त्याचं प्रॉपर अकाउंट मेंटेन करणं बँकेमध्ये, कुठलीही असू दे, अगदी नॅशनलाइज बँक असू दे, ते सगळ्यात महत्वाचं आहे. त्याचप्रमाणे दर मंथली त्याचा लेखाजोखा घेणं, तुमची बचत किती आहे, तुम्हाला कर्ज, म्हणजे स्वतः साक्षर झाल्याशिवाय बँक तर तुमच्या मदतीला आहेच, परंतु तुम्ही स्वतः सुद्धा साक्षर झालं पाहिजे की आपण मंथली किती भरले, सपोज 100 रुपये असतील, 200, 500 किती बचत गटाचे असतील ते, तर तुम्ही ते ज्यांच्या थ्रू तुम्ही बचत गट चालवतात त्यांना प्रॉपरली विचारलं पाहिजे. बँक तुमच्या मदतीसाठी कायमच असते किंवा बँकेमध्ये तुम्ही आला स्टेटमेंट मागितलं मिळतं. तुम्ही स्वतः त्या बाबतीत साक्षर होणं खूप गरजेचं आहे. तुमची बचत किती आहे, टोटल किती झालेत, किंवा तुम्हाला कर्ज दिलं तर त्याची परतफेड तुम्ही कशी केली, हे तुम्ही जे कुणी चालवतात त्यांना तुम्ही परखडपणे विचारलं पाहिजे. आणि बँकेमध्ये स्पेसिफिकली स्टेट बँकेचं सांगायचं तर प्रत्येक रुपयान रुपयाचा तुमचा हिशोब ठेवला जातो आणि तुम्हाला अगदी म्हणजे सॉफ्टवेअर इतकं अद्ययावत आहे की तुम्हाला त्याच्यामध्ये क्युरी काढायला सुद्धा चान्स नाही मिळणार. त्यामुळे बँक तुमच्यासाठी आहे, पण तुम्ही स्वतः साक्षर व्हा. त्या बचत गटासाठी मी एवढंच सांगेन.
आपल्यासोबत होत्या कल्याणी आतकरी मॅडम. त्यांनी महिलांना एक खूप मोलाचा असा संदेश दिलाय, फसव्यांना बळी पडू नका, स्वतः साक्षर व्हा, असा त्यांनी महिलांना संदेश दिलाय. त्यांची जर पूर्ण स्टोरी ऐकायची असेल तर aawajbharti चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.